Pune महानगरपालिकेच्या कैलासवासी सुभद्रा बराटे रुग्णालय प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या अत्याधुनिक सोयीसुविधांसह शासनाच्या योजनांचा शुभारंभ केंद्रीय मंत्री muralidhar mohol यांच्या हस्ते rupali chakankar, medha kulakarni यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ज्यांच्या प्रयत्नातून हे भव्य रुग्णालय साकार झाले त्या dilip barate यांना रुग्णालयाच्या उभारणीमागची संकल्पना विचारली असता ते भावूक झाल्याचं पाहायला मिळालंय. पाहूयात कसे आहे रुग्णालय, कोणत्या असणार आहेत सुविधा आणि यावेळी काय म्हणाले muralidhar mohol, dilip barate.
एक चांगलं हॉस्पिटल कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे मल्टीस्पेशालिटी आणि प्लॅटिनम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा एक संयुक्त प्रकल्प म्हणून मी आज खूप मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की अत्यंत चांगल्या सुविधा आणि अत्याधुनिक पद्धतीने एक चांगल्या डॉक्टरांचं पॅनल, सगळ्या सुविधा म्हणजे ICU आहे, इथं NICU आहे, याच्यामध्ये आज आम्ही MRI आहे, CT scan आहे, कुठलीच सुविधा नाही असं नाही.
MRI.
एक चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल मान्य दिलीप भाऊंच्या <clears throat> संकल्पनेतनं सुरू झालं आणि आजचा दिवस तर मला असं वाटतं की विशेष आहे की कुठलीच सुविधा अशी नाही की ज्या हॉस्पिटलमध्ये आता नाही आहे. त्यामुळे आमच्या या सगळ्या परिसरातील नागरिकांसाठी एक चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. सरकारच्या सगळ्या योजना आता इथं लागू होत आहेत, म्हणजे केंद्र सरकारची आयुष्यमान भारत असेल, राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल, महानगरपालिकेची शहरी गरीब योजना असेल, या सगळ्या सुविधा आता इथं उपलब्ध आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला अत्यंत कमी अल्प दरामध्ये एक चांगली आरोग्य सेवा या ठिकाणी मिळेल. त्यामुळे दिलीप भाऊंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आणि सर्वात महत्त्वाचं जे आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की या हॉस्पिटलला महाराष्ट्र शासनाकडे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना याची मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये जो इलाज होणार आहे, वैद्यकीय सुविधा ज्या मिळणार ज्या रुग्णांना, त्या 5 लाखापर्यंतच्या रुग्ण सुविधा ह्या मोफत त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि त्यामुळे त्याचा लाभ त्या लोकांना होईल अशा प्रकारची व्यवस्था या हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. मी खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आभार मानतो की त्यांनी ही योजना या हॉस्पिटलमध्ये सुरू करण्यासाठी त्यांनी खूप मोठी मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे. मी आवर्जून असं सांगतो की यावर्षी ज्या शासनाने योजना दिल्या त्यामध्ये पुणे जिल्हा, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहरामध्ये फक्त आपल्या हॉस्पिटलला ही सुविधा उपलब्ध झाली आणि ती सुविधा ए ग्रेड हॉस्पिटल म्हणून सुविधा ही महात्मा फुले जन आरोग्य योजना या ठिकाणी झालेली आहे. मला याचा फार अभिमान वाटतो की गेली सातत्याने 4 वर्षे या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे हे हॉस्पिटल मार्गस्थ व्हावं, त्याचं आज सार्थक झालं असं मला या ठिकाणी वाटतं आहे.
हो, तुम्ही संकल्पना सांगितली, एक हॉस्पिटल सुरू करण्यामागची संकल्पना भाषणामध्ये उल्लेख केला आईबद्दलचा, काय तो
हे हॉस्पिटल सुरू होत असताना दोन गोष्टी आहेत, म्हणजे त्या मी प्रामुख्याने सांगतो. मी या warje गावचा सरपंच म्हणून काम केलं, नंतर 4 टर्म नगरसेवक होतो, उपमहापौर होतो, विरोधी पक्षनेता म्हणून काम होतो. त्यामुळे वारज्यामध्ये जवळजवळ 800 कोटीची कामं मी केली आणि गेली 35 ते 37 वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतो. परंतु माझ्याकडे रोज अडचणी कुठल्या यायच्या, तर 50% अडचणी आरोग्याच्या यायच्या. मग आरोग्याच्या अडचणी आले की स्वस्तात कुठे सुविधा होईल, कुठलं हॉस्पिटल मिळेल का, कमी रेटमध्ये मिळेल का, किंवा शासकीय योजनेत बसेल का, ह्याचा खूप त्रास आम्हाला व्हायचा. मग या योजनेमध्ये बसवत असताना हॉस्पिटलला फोन करणे, तिथं जाणे, सगळं करणं, तर हे मी लक्षात ठेवून मग भविष्यात या भागामध्ये एक चांगलं हॉस्पिटल व्हावं अशी माझ्या डोक्यात कल्पना आली. ही येत असताना माझ्या आईचं निधन झालं आणि मी आईला हॉस्पिटलमध्ये नेत असताना तिला वैद्यकीय सुविधा मिळाली नाही, तिला अटॅक आला आणि अटॅक आल्यामुळे तिचा मृत्यू माझ्या मांडीवरच झाला. मग मी ठरवलं की आपल्या वारज्यामध्येच हृदय शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी सुद्धा झाली पाहिजे, अशा प्रकारचं हॉस्पिटल आपण या भागामध्ये करायचं आणि त्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी केलेले आणि आज त्याला फळ आलेले आहे असं मला या ठिकाणी वाटतं.